संपूर्ण खानदेशात निर्भीडपणे पत्रकारिता करणारे, सर्वांना हवे हवेसे वाटणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ म्हणजे Btv Marathi.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात पंकज विद्यालय तालुक्यात प्रथम. चोपडा Btv news Maharashtra शासनाच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना अंतर्गत राज्यभर अभियान राबविण्यात येत असून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन चोपडा तालुक्यात खाजगी व्यवस्थापनमध्ये पंकज विद्यालय प्राथमिक चोपडा शाळेने प्रथम क्रमांक पटकावला असून शाळा जिल्हास्तरासाठी पात्र ठरली आहे. नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात अव्वल स्थानी असणारी शाळा म्हणून पंकज प्राथमिक विद्यालयाची ख्याती आहे. संस्थाध्यक्ष डॉक्टर सुरेश बोरोले यांच्या प्रेरणेने व संचालक पंकज बोरोले यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयाने शासनाच्या या स्तुत्य उपक्रमात सहभाग घेतला. विद्यालयात असणाऱ्या पायाभूत सुविधा, वृक्षारोपण, विद्यार्थी सुरक्षा व आरोग्य यासाठी केलेले प्रयत्न, शालेय परिसर स्वच्छ व सुंदर, विविध स्पर्धा परीक्षेत मिळविलेले उल्लेखनीय यश, आधुनिक तंत्रज्ञानाचा विद्यार्थी अध्ययन अध्यापनात होणारा वापर, विद्यार्थी कल्याण व गुणवत्ता शिष्यवृत्ती योजनाची अंमलबजावणी, विद्यार्थी पायाभूत क्षमता विकास, आनंददायी शनिवार ऑनलाईन माहिती अद्ययावत करणे, सुसज्ज प्रयोगशाळा, संगणक कक्ष, भव्य मैदान व क्रीडा साहित्य, विविध समित्या व कार्य, महावाचन उत्सव वर्ग व शालेय सुशोभन या विशेष व इतर बाबींचे परीक्षण करून तालुका स्तरावर समितीने प्रथम क्रमांक जाहीर केला आहे. सदरील उपक्रमाच्या यशाबद्दल मुख्याध्यापक एम व्ही पाटील यांच्या नेतृत्वाखालील सर्व शिक्षक वृंद व कर्मचारी यांनी कार्य केले व विद्यालयाच्या सर्व समावेशक गुणवत्तेचे सादरीकरण केले. तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला त्याबद्दल संस्थेतर्फे संस्थाध्यक्ष डॉक्टर सुरेश बोरोले, उपाध्यक्ष अविनाश राणे, संचालक पंकज बोरोले, नारायण बोरोले, गोकुळ भोळे, भागवत भारंबे, सचिव अशोक कोल्हे यांनी व गटविकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विभाग, पंचायत समिती चोपडा यांनी अभिनंदन केले व जिल्हा स्तरावर यशासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या.
त्यात भौतिक सुविधा असतील, त्याचप्रमाणे अध्ययन अध्यापन कृती असतील, त्याचप्रमाणे तुमची गुणवत्तेचा भाग असेल, शिष्यवृत्ती असेल विद्यार्थ्यांना, शाळेमध्ये असलेले विविध तंत्रज्ञानविषयक अभ्यासक्रम असतील, या सगळ्या गोष्टी पूर्तता करून.
त्या कमिटीसमोर सादर केल्या तपासणी आणि त्यांनी प्रत्यक्ष पडताळणी केली आणि त्याच्यातून या सगळ्या गोष्टींची पडताळणी केल्यानंतर शाळेला तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळाला. त्यासाठी या सगळ्या भौता भौतिक सुविधा आणि त्याचं पुरवण्यासंदर्भातलं मार्गदर्शन आदरणीय संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब सुरेश बोरोले, त्याचप्रमाणे अत्याधुनिक माहिती तंत्रज्ञानाच्या संदर्भात मार्गदर्शक म्हणून भैयासाहेब पंकज बोरोले संस्थेचे संचालक, सर्व संचालक मंडळ यांनी सहकार्य केलं. सगळे शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्या त्या स्तरावर त्यांचे काम करून वर्ग पातळीवरील सगळ्या गोष्टी पूर्ण करून दाखवल्या. सर्वांच्या मेहनतीचे फळ, विद्यार्थ्यांच्या कृती, विद्यार्थ्यांनी दाखवलेला उत्साह, पालकांचा उत्साह याच्यातूनच की जणू काही स्वच्छ शाळा सुंदर शाळेमध्ये आपला प्रथम क्रमांक आलेला आहे.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या शासनाच्या अभियानामध्ये पंकज शैक्षणिक आणि सामाजिक संस्था संचलित पंकज विद्यालय प्राथमिक या शाळेचा तालुक्यात प्रथम क्रमांक आलेला आहे. यासाठी शासनाच्या सर्व कर्मचाऱ्यांचे, शासकीय अधिकाऱ्यांचे जे आम्हाला मार्गदर्शन लाभले, त्याचबरोबर प्राथमिक विभागाचे शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी जी शैक्षणिक सुविधा पुरवून पुरवून दिल्या आणि भौतिक सुविधा ज्या संचालक मंडळाने पुरवून दिल्या, त्या सर्व सुविधांचा सारासार विचार करता आम्ही जिथे जिथे अपूर्ण पडलेलो आहोत तिथे तिथे परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यापूर्वी पंकज शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेने ग्राम स्वच्छता अभियानात आळगाव, चोपडा तालुक्यातील आळगाव हे गाव दत्तक घेतलेलं होतं. तो अनुभव आमच्या सर्वांच्या पाठीशी होता आणि त्या अनुभवाच्या जोरा बळावरच आम्ही पंकज शैक्षणिक आणि सामाजिक संस्था संचलित पंकज विद्यालय प्राथमिक या विद्यालयाचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. आणि आम्हाला या नक्कीच खात्री आहे की जिल्हा स्तरावर सुद्धा आमच्या या शाळेचा प्रथम क्रमांक आम्ही पटकावणार. धन्यवाद.